एका चांगल्या गोष्टीमुळे आयुष्य बदलून जाते एका वनात एक पारधी राहत होता त्याने खूप वन्यप्राण्यांची हत्या केली होती त्यामुळे तो खूप पापी झाला होता त्याची चाहूल लागली तरी वन्यप्राणी भीतीने थरथर कापत असतात एक दिवशी तो आपल्या शिकारीच्या शोधात असताना एका बेलपत्राच्या झाडावर चढला खूप वेळ झाला तरी एकही शिकार त्याच्या हाती लागली नाही तो खूप चिडला बेलपत्राच्या झाडाचे एक एक पान खाली टाकू लागला बराच वेळ हा त्याचा उद्योग चालू होता झाडाच्या चा बुंद्याशी बेलपत्ताचा हा मोठा ढीक तयार झाला पण ते पारध्याला माहीत नव्हते त्या झाडाखालची एक महादेवाची पिंड होती त्या पिंडीवर बेलाच्या पानांचा ढीग पाहून महादेव प्रसन्न झाले व ते पारद्याच्या समोर प्रकट झाले त्यांना समोर पाहून पारधी आश्चर्यचकित झाला व म्हणाला महादेवा मी खूप क्रूर आहे अनेक वन्यप्राणी मारले खूप हिंसा केली आहे आणि पापेही खूप केली आहेत पण पुण्याचे एकही काम केलेले मला तरी आठवत नाही तरी पण आपण मला कसे बरे प्रसन्न झाला यावर महादेव म्हणाले तू हिंसक आहे परंतु तुझ्या नकळत का होईना तू माझी पूजा केली आहेस पूजा प्रार्थना हे असे काम आहे की ते चुकून जरी घडले तरी त्याचे चांगलेच फळ मिळते तर चुकून प्रार्थनेचे फळ इतके चांगले मिळत असेल तर नेहमी सत्कार्य केले तर किती फळ चांगले मिळेल पारध्याला आपली चूक समजली व त्याने आयुष्यभर कष्ट करून जीवन जगण्याचे ठरविले धन्यवाद